सातारा जिल्हा परिषद कार्यगटामध्ये.
नाही, आजचा विजय शेंद्रे गटातले सर्व मतदार बंधू बंधू भगिनींना आम्ही समर्पित करतोय. अ, आजच्या ह्या विजयामध्ये सा- राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि आमचे मित्र मार्केट कमिटीचे सभापती विक्रम पवार, तसेच आमचे मार्गदर्शक अ, माजी पंचायत समितीचे उपसभापती अरविंद अप्पा चव्हाण या यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे मा बंधू मार्केट कमिटी संचालक विजय पोतेकर यांच्या नेतृत्वाखाली आजची ही निवडणूक अतिशय यशस्वीपणे पार पडली. आणि ह्या विजय हा सर्वसामान्य ह्या जिल्हा श- शेंद्रे जिल्हा परिषद गटातील सर्व जनतेला आम्ही समर्पित करतोय.
ह्या विजयाचे श्रेय आपण कोणास देऊ शकतो, देऊ इच्छितो?
ह्या बा- शेंद्रे गटातील सर्व जनतेला आणि आमच्या बाबाराजेंना.
निवडणुकीमध्ये भाजपाला मोठं यश मिळालंय, काय सांगताय काय?
नाही, यश मिळालं आहे, पण तसं थोडी आमची अपेक्षा अजून जागा आमच्या जिल्हा परिषदच्या जिल्ह्यातील निवडून येतील अशी होती, पण तरी आज पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीनं स्वबळावर आणि स्वतःच्या कमळाच्या चिन्हावर आज एवढं मोठं यश जे आहे ते मिळवलेलं आहे. आणि नक्कीच म्हणजे एक फार मोठा विश्वास जिल्ह्यातील मतदारांनी भाजपवर दाखवला आहे. नगरपालिकेत तर दाखवला दाखवला, आता जिल्हा परिषदमध्ये सुद्धा हा विश्वास दाखवला आहे आणि नक्कीच त्या विश्वासाला पात्र होऊन आम्ही पूर्ण जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व जे आता नवीन निवडून आलेले जे सगळे जिल्हा परिषद सदस्य आहेत, आम्ही नक्कीच चांगल्या पद्धतीनं काम करू याची मी खात्री देऊ इच्छितो.
महाराज, पंचायत समितीमध्ये जिल्ह्यामध्ये फक्त भाजपला सातारा पंचायत समितीचा तुमचा गट राखणं तुम्हाला यश मिळाले. इतर ठिकाणी संमिश्र प- काही ठिकाणी राष्ट्रवादीकडे गेलेले आहेत पंचायत समिती.
नाही तर अजून मला जिल्ह्यातल्या एवढ्या माहित्या माझ्यापर्यंत आलेल्या नाही आहेत, पण थोडं माहिती घेऊन मग त्याच्यावर आपण काय असेल ते भाष्य करता येईल. कारण शेवटी त्या त्या मतदारसंघातले आमदार, त्या त्या मतदारसंघातले जे लोकप्रतिनिधी आहेत ह्यांच्याशी पण चर्चा करणं, किंवा आता अजून निकाल अंतिम टप्प्यात आहेत, काही येत आहेत, काही अजून आलेत, काही जाहीर झालेत, पण शेवटी याच्यावर थोडी माहिती घेऊनच भाष्य करणं योग्य राहील असं मला वाटतं आहे.
भा भाज सातारा अ, पंचायत समितीवर तर भाजपची निर्विवाद सत्ता आल्याचं दिसतंय. मग हा पहिल्यांदा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जात होतं बा. आत्ता प आत्ता आता भाजपनं पंचायत समिती ताब्यात घेतली, काय सांग?
ए ते हलवायचं नाही, कसं आहे म्हणजे निर्विवाद वर्चस्व आलं हे बरोबर आहे, पण तरी काही जागा आमच्या असं दिसतंय की क्रॉस वोटिंगमुळं ज्या खरं म्हणजे आम्ही अपेक्षित ठेवल्या होत्या त्या ठिकाणी आम्हाला पराभव आला आहे. तर ते ह्याचं थोडं आम्हाला म्हणजे काय म्हणायचं कशामुळे झालं याची थोडी आम्हाला माहिती घ्यायला लागेल. पण सातारा पंचायत समिती भारतीय जनता पार्टीची नक्कीच विचाराची झाली आहे. एक चांगली गोष्ट आहे. सातारकरांचं पहिल्यापासून भाऊसाहेब महाराज आणि नंतर माझ्यावर विश्वास होता, आजसुद्धा आहे आणि पुढंसुद्धा आम्ही कामाच्या माध्यमातून तो विश्वास कायम ठेवू.
राजूभाऊ राजूभाई यांना अगस्त यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळाले, त्यामुळे त्यांना जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करतात.
आता आता पुढं जिल्हा परिषदमधली सत्ता कशी स्थापन होते त्याच्यावर पुढचे निर्णय होतील. आज थोडं मी जिल्हा परिषदच्या सत्तेबद्दल आज मी काही बोलत नाही, कारण म्हणजे जे मताधिक्य किंवा जो आकडा आम्हाला पाहिजे होता तो तसा आज आमचा आलेला नाही आहे. म्हणजे मेजॉरिटी जिल्हा परिषदमध्ये आमची पूर्ण आली आहे भाजपची, असं चित्र नाही आहे. म्हणजे जरी मोठा पक्ष असला तरी वस्तुस्थिती आहे. तेव्हा आता आजच पुढं पदाधिकारी कोण होईल काय होईल हे मी सांगू शकत नाही, पण त्याच्याबद्दल थोडं योग्य वेळ आल्यावर आम्ही निर्णय घेऊ.
विरोधकांची काय काय ठिकाणी डिपॉझिट जप्त झालेली आहेत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी जप्त जप्त झालेली आहेत. निवडणुकीच्या अगोदर बऱ्याचशा टीका टिप्पण्या करत होती, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही, आता शेवटी बघा, आज पंतप्रधान मोदीजी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय आणि दोन्ही आमचे नेते हे लोकांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलं आहे, त्यांचं काम मान्य केलं आहे आणि एक देशाचे म्हणजे देशाचे मी तर म्हणेन म्हणजे देशाचे म्हणणं पण पण आज जगामध्ये पंतप्रधान मोदीजींचं नेतृत्व मान्य झाले आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली भाजप काम करते. आज राज्यातसुद्धा आमचे मुख्यमंत्र्यांच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय आणि शेवटी या नेतृत्वांवर लोकांचा विश्वास फार मोठा आहे आणि चांगलं काम यांच्या माध्यमातून चालू आहे, अजूनसुद्धा पुढं होत राहील ही खात्री सर्वसामान्यांना आहे. म्हणून आज एवढं ताकद आम्हाला भाजपला आणि आम्हाला सर्वसामान्य मतदारांकडनं मिळते. आणि आता या याच्यामध्ये शेवटी आता डिपॉझिट जप्त होणं वगैरे तर शेवटी म्हणजे त्या मतदारसंघामध्ये त्यांची तेवढी ताकद नव्हती किंवा कधी कधी विरोधासाठी विरोध म्हणून उभा राहायचा असं पण असतं. त्या ह्याच्यातनं ही मंडळी ज्यांची डिपॉझिट गेली ती उभा राहिली असेल, आता त्यांनीच आत्मपरीक्षण करावं स्वतःचं.